की एका बिझनेसमॅन काय काय चुका करतो Finance मॅनेज करताना? Business आता चालतोय, सपोज घ्या की Business चालतोय, पैसा येतोय, कॅश फ्लो चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहे, मग तो चुका काय काय करतो आणि तो कसं टाळू शकतो आणि बेस्ट हॅबिट्स काय Finance मॅनेज करायचे बिझनेसमध्ये?
सगळ्यात महत्त्वाची म्हणजे Business सुरू केल्यानंतर लोक शिकायचं थांबतात आणि त्यांचा Business थांबतो.
हम्म.
तुम्हाला नेक्स्ट लेवलला जायचं आहे तर तुम्हाला वारंवार शिकत राहिलं पाहिजे.
हम्म, हम्म.
मार्केटमध्ये काय चाललंय, कोणकोणत्या माध्यमातून मी माझ्या ऑडियन्सपर्यंत पोचू पोचू शकतो, हे तुम्ही स्वतः शिकलं पाहिजे.
हम्म,
करायला माणसं तुम्ही कामाला ठेवू शकता, पण तुम्हाला आलं पाहिजे.
हम्म, हम्म.
तुम्हाला डिजिटल मार्केटिंगबद्दल माहिती पाहिजे, तुम्हाला तुमचा कॉम्पिटिटर काय करतो त्याच्याबद्दल माहिती पाहिजे, तुमच्या बिझनेसमध्ये नवीन चॅलेंजेस किंवा नवीन काय इनोव्हेशन येतात त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे. तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी माहिती पाहिजेत.
हम्म.
त्याशिवाय तुम्ही ग्रोथ करूच शकत नाही.
हम्म.
जनरली जे बिझनेसमॅन एकाच जागेवरती पडले, तेवढंच अर्निंग येते, दोन पाच लाख रुपये महिन्याला रिव्हेन्यू जनरेट होतोय, अं, खर्च होतोय आणि काही पैसे राहतात आणि ते त्याच्यातच आहेत, तर ती लोक बिझनेसमॅन नाहीच आहेत.
हम्म.
उगीच आपलं ते जगण्यासाठी काहीतरी पर्याय नव्हतं आणि ते करतायत, अं, असा तो माझा व्ह्यू आहे.
हम्म.